प्रत्यक्ष बघू शकताय की कशा प्रकारे आंबे जगभरातले लोक मला विचारत होते. आणि इथं बघा मित्रांनो, कसा किती मोठा, म्हणजे आपण डायनासोरचा अंड जसं दिसतोय त्या पद्धतीने हा खूप सुंदर असा आंबा. बरं, एकच आंबा आहे का तसा?
सुंदर सुंदर सुंदर.
तर सरांना दुसरा आंबा खोलायला लावतो. सर बॅग काढा. सर दुसरा आंबा खोलत आहेत प्रत्यक्ष, आणि प्रत्यक्ष बघा,
ओहो.
हे बघा. तर अशा प्रकारे ही खूप खूप गोल्डन साईज, म्हणजे बॅगिंग जर केलं तर तुम्हाला एकदम गोल्डन साईजचे आंबे तयार होतात आणि जबरदस्त असे यील्ड आलेलं आहे. सर, लोकांना डाऊट राहील की हे दोनच आंबे आहेत का, तर पुढचा पण खोला, म्हणजे लोकांना दिसेल. काही लोक कमेंट्स करतात हा काहीतरी चुकीचं दाखवतो किंवा आंबे सर चिटकवलेले आंबे आहेत काही काय नॅचरल लागलेले आहेत?
हां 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 हां. नॅचरल आहेत.
<laughs> नॅचरल आहेत ना?
नॅचरल आहे.
<laughs> म्हणजे ज्या लोकांना डाऊट होता की बाबा आंबे नॅचरल नाहीत, तर ते बघू शकता की अशा पद्धतीने आंबे हे नॅचरल लागलेले आहेत आणि खूप अशी सुंदर सेटिंग आहे.
खूप खूप सुंदर.
तार आहे त्याला, एक तार आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला पुढे दाखवतोच. हे कोकण सम्राट आहे. कोकण सम्राटला पण कसे आंबे लागलेले आहेत ते बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे इथं आता फळांची सेटिंग साईज बघू शकता तुम्ही, किती जबरदस्त असं सेटिंग आणि साईज पण आहे. याचे पण बाकी तुम्हाला मी नंतर खोलून दाखवणारच आहे. खूप सारी सेटिंग असते. हे बघा, कोकण सम्राट अशा प्रकारे साईज आहे, रेडिश कलर असा येतो. जगभरातल्या अशा विविध व्हरायट्यांवर आपण काम केलेलं आहे. तर सोनपरी आहे, सोनपरीला कशी सेटिंग आहे ते पण दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे सोनपरी सेट झालेला आहे. हे अभ्यास केंद्रातल्या सगळ्या व्हरायटी आहेत. सर, पूर्ण बाग बघून कसं वाटलं तुम्हाला आज?
खूपच छान, खूप छान, खूप छान.
खूप खूप आनंद झाला आणि एवढं समाधान, एवढं छान वाटलं ना, खूप खूप छान वाटलं. <laughs>
आंब्यात कोणीतरी काम करायला महाराष्ट्रात माणूस पाहिजेच होता, तर ते आता janardhan waghere sir आपल्याला महाराष्ट्रात आंबा सम्राट म्हणून आता ओळखले जातात.
वगैरे. धन्यवाद सर. तर हे सगळं तुमचं सर्वांचं क्रेडिट आहे की तुम्ही सगळ्यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामुळे हे पॉसिबल झालं. एक वेगळी व्हरायटी सर इथं तुम्हाला बघायला मिळेल, सुंदरी नावाची व्हरायटी. तर तिला बघू शकता की किती आंबा लागलेला आहे, पूर्ण बॅगिंग केलेला आहे. हे बघा, डोळ्याची पारणं फिटतील असे आंबे लागलेले आहेत. खूप सारी सेटिंग आहे. सुंदरी नावाची व्हरायटी, सगळं बॅगिंग केलेलं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.